माझं नाव संदीप चौहान आहे. मी राहणार जिंतूर, जिल्हा परभणी. माझ्याकडे बावीस एकर जमीन आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. गोष्ट जवळपास चार वर्षापूर्वीची आहे, जेव्हा मी सोयाबीनची शेती करत असताना तणाची समस्या सोडवण्यात व्यस्त राहत होतो. मजुराच्या मागे मजूर बनून राहावे लागत होते. एकूण म्हणाला तर मिळकतीचं साधन शेतीच होती. काही दुसरे काम करण्याचा जेवढा वेळ सगळ्यांना दिला, तेवढाच वेळ माझ्या वाट्याला पण आला. आता मला हे ठरवायचं होतं की मी आपला वेळ योग्य रीतीने कसा वापरायचा. एक दिवस नशिबाने साथ दिली. गावात मेळावा लागला होता. Corteva company पण सोयाबीनची शेती करणाऱ्या शेतकऱ्यासाठी समाधान घेऊन आली होती. त्या दिवशी मी इथेच ह्याच शेतात काम करीत होतो. जेव्हा कळलं तर विचार केला, चला दहा मिनिटं जाऊन यावं. गेलं, पाहिलं, समजून घेतलं. पेरणीची वेळ होती. त्यावेळी स्ट्रॉंगआर्म घेऊन आलो. वापर केला. परिणाम पाहून डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. तणाची समस्या एकदम संपली. त्यामुळे माझा खूप वेळ वाचला, मजुराची गरज संपली, पैसे पण वाचले. इतकी बचत पाहून डोक्यात काहीतरी दुसरं करण्याचा विचार आला. इथे जवळच एक बर्फाची फॅक्टरी टाकली. ती पण खूप चांगली चालू लागली आहे. त्यामुळे बाजारात चांगली किंमत मिळाली, ज्यामुळे मिळकत वाढू लागली. घरात पैशाच्या अडचणीमुळे जिथे मुले पहिल्यांदा आपली स्वप्न दाबून टाकत होती, आता ते आपल्या आकांक्षांना साकारत आहेत. मला पण खूप छान वाटत आहे. काही दिवसापूर्वी मी माझ्या मुलासाठी एक हार्डवेअरचं दुकान खोललं आहे. स्ट्रॉंगआर्मच्या मदतीने माझं मी जीवन बदललेलं आहे. आणि तुम्ही? स्ट्रॉंगआर्ममुळं पीक हे फार छान आलं. तणाच्या कटकटीला पूर्णविराम, मग आरामच आराम.